तर सकाळ सकाळ आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आणि त्यानंतर मग या पाण्यात आपण आंघोळ करणार आहोत. हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज Bhogi आहे आणि तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण भोगीची मिक्स भाजी बनवणार आहोत आणि ती कशा पद्धतीने बनवणार आहोत ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला पूजा करायची आहे, त्यासाठी आपण आता इकडं पूर्ण देव उजळून घेतलेले आहेत. आणि येथे पहा मोगऱ्याचं फूल आहे. सगळ्या रूममध्ये इतका सुगंध येत आहे या मोगऱ्याच्या फुलाचा. आणि आपण आता देवासाठी बी ठेवूया हे मोगऱ्याचं फूल. तर आज मुलांना नाश्त्यासाठी डोसा आणि बटाट्याची भाजी बनवलेली आहे. सकाळ सकाळ आता ओम नाश्ता करीत आहे, त्यानंतर मग स्कूलला जायचं आहे. तर सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि ओमला आता स्कूलला जायचं आहे. आणि ओमने मार्केटवरून काय आणले बेटा? काय आहे? काय नाव आहे त्याचं? भिंगरी बोलतेत ना. तर थंडीच्या दिवसामध्ये जेवढ्या भाज्या येतात शेतामध्ये तेवढ्या भाज्यांची आज भाजी बनवली जाते. तर आज Bhogi आहे, त्यामुळं आपण आज भोगीची मिक्स भाजी बनवणार आहोत. तर चला आपण आता काय काय साहित्य आहे ते पाहूया. इथे आपण बोरं घेतलेले आहेत, गावरानी आंबट बोरं आहेत हे. एक पेरू घेतलेला आहे, यामधला कट करून आपण थोडसाकच घालणार आहोत. येथे आपण हिरवे जे हरभरे आहेत ते घेतलेले आहेत.
कोबी, वांग, गाजर, वटाणे, बटाटा, कांदा, फोडणीसाठी लसूण, वालाच्या शेंगा, वालाचे दाणे, त्यानंतर बीन्स. तर आपल्या घरामध्ये जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या भाज्याची आपण आज मिक्स भाजी बनवणार आहोत. तर चला आपण आता काय काय साहित्य घेतलेले आहेत ते तर दाखवले. तर चला आपण आता भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर आपण आता वाटणाची तयारी करूपर्यंत सर्व भाज्या आपण आता पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत, कारण की यामधले जे बटाटा, वांगे आहेत ते काळे पडू नये त्यासाठी आपण आता पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. तर चला आपण आता वाटण काय काढायचं ते पाहूया. तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण आता अर्धा चम्मच मोहरी टाकूया. तर मोहरी तडतडायला लागली की लगेच अर्धा चम्मच आपण जिरा घालूया. तर जिराही चांगला फुललेला आहे. त्यानंतर आपण लसूण ठोसर असा बारीक करून घेतलेला आहे, तर लसणाची फोडणी देऊया. तर लसणाला सोनेरी रंग आलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा घालूया. तर कांदा मऊ झाला की लगेच आपण एक टमाटर कट केलेला आहे तेही घालूया. तर कांदा आणि टमाटर चांगल्या प्रकारे आपण आता फ्राय होऊन देऊया. तर आपण आता 2 चम्मच कोल्हापुरी मसाला टाकूया, अर्धा चम्मच गरम मसाला, तर अर्धा चम्मच हल्दी पावडर. तर हे सर्व मसाले आपण आता परतून घेऊया. तर येथे आपण तीळ आणि शेंगदाणे ठोसर असे बारीक करून घेतलेले आहेत, ते बी आपण आता कढईमध्ये टाकूया. तर यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि जोपर्यंत तेल सुटत नाही मसाल्यांना तोपर्यंत परतून घ्यायचं. तर मसाल्याने चांगलं तेल सोडलेलं आहे. तर यामध्ये आपण ज्या कट केलेल्या भाज्या आहेत त्या टाकूया. तर चवीनुसार आपण आता भाजीमध्ये मीठ घालूया. तर या सर्व भाज्यांना आपण आता 5 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. तर आपण आता 5 मिनिटांसाठी सर्व भाज्यांना वाफ काढून घेतलेली आहे. भाजीमध्ये रस्सा हवा असेल तर पाणी घालूया. इथे आपण गरम पाणी घातलेलं आहे, कारण की भाजीला तरी लवकर येते त्यामुळं. तर मिक्स करून घेऊया. तर भोगीच्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपण आता खूप सारी कोथिंबीर घालूया. तर आपली आता भाजी तयार झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया. तर भोगीच्या दिवशी तीळ घालून बाजरीच्या भाकरी बनवल्या जातात. तर आपण आता इथे बाजरीच्या भाकरी तीळ घालून बनवणार आहोत.
तर बाजरीची भाकरी आपण आता थापून घेतलेली आहे, तर ती आपण आता भाजून घेऊया. तवा गरम झाला की लगेच आपण भाकरी टाकलेली आहे आणि 1 मिनिटाच्या नंतर भाकरीला पाणी लावायचं. तर भाकरीला आपण आता पाठीमागच्या साईडनेही तीळ लावूया. तर आपण आता भाकरी पलटी करून घेतलेली आहे. तर भाकरी आता पाठीमागच्या साईडने चांगल्या प्रकारे आपण भाजून घेऊया. तर आपण आता दोन्ही साईडने भाकरी चांगल्या प्रकारे भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली आता तिळाची बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता सर्व भाकरी बनवून घेऊया.
तर आज सकाळपासूनचं आजचं रुटीन थोडंसं तुमच्याशी शेअर केलेलं आहे, कारण की ओम सकाळ सकाळ चहाने पळाला होता, त्यामुळं मग मी जास्त काय शूट केलेलं नाही, कारण की मूडच एकदम खराब झाला होता त्यामुळं. तर दुपारचे आता 1 वाजलेला आहे आणि आपण आता या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.